छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील कन्नड तालुक्यातल्या जळगाव घाट येथील जिल्हा परिषद शाळांमध्ये आषाढी एकादशीचा उत्सव विठ्ठल नामाच्या गजरात पारंपरिक पद्धतीने साजरा करण्यात आला. शनिवारी शाळांना सुट्टी असल्याने विद्यार्थी, शिक्षक, गावकरी यांनी एकत्र येत टाळ मृदुंगाच्या निनादात विठ्ठल नामाचा जयघोष केला. बालवारकऱ्यांनी पारंपरिक पोशाखात दिंडी, रिंगण, पालखी सोहळ्यात सहभाग घेतला. विद्यार्थ्यांनी विठोबा रखुमाई तसेच विविध संतांची वेशभूषा साकारून उत्सवात रंग भरले. शाळांमध्ये स्वतः तयार केलेल्या पालखांचे प्रदर्शन झाले आणि अभंग सादरीकरणाने वातावरण भक्तिमय झाले. कार्यक्रमात सरपंच सिद्धूबाई सिरसाट, उपसरपंच रोहिणी शिरसाट, शाळेचे केंद्र प्रमुख, मुख्याध्यापक, शिक्षक, ग्रामस्थ आणि अनेक विद्यार्थी सहभागी झाले. जय विठ्ठल जय विठ्ठल अशा गजरात शाळेचा परिसर भक्तीने न्हावून निघाला. maharashtra T V twenty four करिता डॉक्टर निलेश पवार, छत्रपती संभाजीनगर.